हा, आता एक प्रश्न आहे बघा की आपल्याला मॅक्सिमम वाईट सवयी कुठल्या कारणामुळे लागतात? ओके, लहानपणी असताना नाही, थोडंसं मोठं झाल्यावर, लहानपणी पण आणि थोडंसं मोठं झाल्यावर आपल्याला वाईट सवयी का लागतात या प्रश्नाचा उत्तराचा थोडासा विचार करा. ओके, तोपर्यंत शेवटी आपण बघू याचं उत्तर काय आहे. तोपर्यंत आपण मी एक तुम्हाला गोष्ट सांगणार आहे आज परत. तुम्हाला मे बी मागच्या दोन व्हिडिओपूर्वी बोललो होतो मी तुम्हाला की वर्ल्ड वॉर, जागतिक युद्ध, महायुद्ध का झालं त्याचं कारण सांगणार आहे आज मी तुम्हाला. बघा, अठराशे साली, ओके, जे काय झालं होतं बघा, इंग्लंडची जी राणी आहे तिने बऱ्याचशा कंपन्यांना म्हणजे प्रायव्हेट कंपन्यांना मुभा दिली होती की तुम्ही जाऊन हल्ला, त्यांना सैन्य दिलं होतं. आता काय व्हायचं, ते जायचे, सैन्य घेऊन जायचे, बरंचसं सैन्य मरून रिटर्न यायचं, मग त्यांच्यावर खटले चढायचे, त्यांच्यावर शिक्षा दिली जायची अशा कंपन्यांना. हे साडे सोळा सोळाशे पन्नास किंवा सत्तर त्या साली वॉयेज चालू झाल्या होत्या. लाईक कॅप्टन कुक वगैरे बरेच नाव ऐकलेले. कॅप्टन कुकने जसे शोध लावले शोध लावले बेटांचे, New Zealand, Australia, America, Vasco da Gama वगैरे यांनी. ओके, तो त्यावेळेची गोष्ट आहे. आता त्याच्यानंतर काय झालं की राणीने त्यांना मुभा दिली की नाही, काही सैन्य मेलं, काही जरी झालं तरी मी तुम्हाला काही खटला भरणार नाही. त्याच्यानंतर ह्या कंपन्या प्रबळ झाल्या. ओके, ईस्ट इंडिया कंपनी वगैरे अशा. मग ईस्ट इंडिया कंपनीनं अशा बऱ्याच कंपन्यांनी, अजून एक दोन ज्या मोठ्या मोठ्या कंपन्यांनी, त्यांनी पूर्ण जग शोध लावला जगाचा. ओके, म्हणजे ज्यांनी आपण जाऊ शकतो जहाजानी आणि पूर्ण पृथ्वी, गोल पृथ्वीचा पूर्ण शोध लागला. पृथ्वीवर अशी कुठलीही जागा राहिली नाही की ती माणसाला माहिती नाही. तर अठराशे साली त्यांनी मग स्टडी केला. काय स्टडी केला की किती संपत्ती आपली पूर्ण पृथ्वीवर, त्यावेळेच्या ज्ञानानुसार, त्यावेळेस जेवढं नॉलेज होतं त्याच्यानुसार. तर त्यांनी असा निष्कर्ष काढला, बघा निष्कर्ष काढला कमी नॉलेजवर, जेवढं नॉलेज होतं तेवढंच. आता जमिनीच्या खाली किती संपत्ती आहे, काय आहे, निसर्गाची बरीचशी संपत्ती आहे. त्यावेळेस सोलार सेल वगैरे पण नव्हत्या, सूर्याची एनर्जी आपण घेऊ शकत नव्हतो. सगळा खेळ एनर्जीचा आहे बघा. तर त्यांनी काय असा निष्कर्ष काढला की संपत्ती, जगातली पूर्ण संपत्ती, जेवढे माणूस आहे त्या मानव जातीसाठी कमी आहे, ती संपत्ती पुरणार नाही. जगात लिमिटेड साठा आहे रिसोर्सेसचा किंवा संपत्तीचा.
एनर्जी रिसोर्सेस, नॅचरल रिसोर्सेसचा काय लिमिटेड साठा आहे. आता प्रत्येकाच्या डोक्यात पाल चुकचुकायला लागली, जर लिमिटेड साठा आहे तर मला हे काबीज करावं लागेल, ते काबीज करावं लागेल, मला माझ्याकडे जास्त साठा असला पाहिजे, मी म्हणजे मी जास्त दिवस जगेन. जसं खाण्यावरून आहे, माझ्याकडं साधं उदाहरण देतो, खाण्यावरून कशाला, कोविडमध्ये काय झालं, मोठ्या मोठ्या कोविड नाही, नोटबंदीमध्ये नोटबंदीमध्ये काय झालं, मोठ्या मोठ्या लाईन लागल्या एटीएमच्या समोर, जास्तीत जास्त पैसा कॅश काढायचा प्रयत्न केला गेला विनाकारणच. त्याचा किती उपयोग, काय उपयोग, डिजिटल पेमेंट काय माहिती नव्हतं कोणाला, म्हणजे होर्डिंग हे सगळीकडे होतंय. तसंच झालं, मी या देशावर काबीज करेन त्या देशी. हा, आता काय झालं, त्याला पुष्टी देणारा अठराशे सात साली पुन्हा एकदा राणीने काय केलं मग, नाही नाही यांचा क्लेम योग्य नाहीये, बरोबर नाहीये, आपण एक कमिटी नेमू. मग राणीने एक कमिटी नेमली हुशार हुशार लोकांची, आता जशा कमिट्या नेमल्या जातात, आणि त्यांना परत पाठवलं पूर्ण जगाचा अभ्यास करण्यासाठी किती संपत्ती आहे. तर त्या संपत्तीचा टोटल तेवढीच आली जवळजवळ, म्हणजे साधारण तेवढीच आली, काही जास्त फरक नाही वाटला. आणि नंतर सगळ्यांच्या डोक्यात एक खटका बसला की आपली जर संपत्ती संपली तर आपल्या सर्व्हायवलचं काय, आपण जगू शकणार. हे सगळ्यात महत्वाचं कारण होतं बघा वर्ल्ड वॉरचं. सगळ्यांच्या डोक्यात घुसलं की पृथ्वीवरचे जे रिसोर्सेस आहेत, जी संपत्ती आहे ती आपल्याला पुरणार नाही, जेवढे मानव जाते तिला कमी पडणार आहे, एवढं कमी साठे आहेत. बघा वर्ल्ड वॉरला किती वर्ष झाले तरी अजून संपत्ती संपली नाही, नवीन नवीन शोध लागत गेले. सूर्याची एनर्जी आपण हार्नेस करतोय, विंडची एनर्जी हार्नेस करतोय. त्यावेळीच्या लोकांना माहिती नव्हतं की ईश्वराने सगळं देऊन ठेवलंय, कधीच कमी पडणार नाही एवढी संपत्ती आहे. ओके, हे झालं वर्ल्ड वॉरचं कारण. आता आपण बघू की ईश उपनिषदामध्ये तिसरा नियम काय, बरोबर? पाच नियम बघणार होतो आपण, तिसरा नियम काय ते बघू. अगोदर थोडासा कॉन्टेक्स्ट दिला, कारण हेच जाणून घ्यायचंय आपल्याला की वाईट सवयी का लागतात, हे वर्ल्ड वॉर का झालं, आणि जर हे होऊ नये त्याच्यासाठी काय ते उपनिषद दिलाय बघा उपनिषदात, ईशोपनिषद. ओके, थोडंसं मोठं करू याला आपण. मा गृदः कस्य स्विधनम, अर्थात किसी के धन का या स्वत्व को लेने की चेष्टा मत करो, न किसी का धन लिया जाएगा, न किसी का स्वत्व, स्वत्व म्हणजे स्वातंत्र्य, छीना जाएगा, न किसी की स्वतंत्रता में बाधा पहुंचाई जाएगी और न उसकी संतति अशांति का जन्म होगा.
स्वतंत्रता गेल्यानंतर काय त्याची संतती काय दिले? अशांती. तिचा जन्म होणार नाही. बघा किती महत्वाचं आहे. तीनच शब्द आहेत बघा तिसऱ्या नियमाचे, मा गृधः कस्य सिद्धनम. या तीन शब्दात किती मोठा संदेश दिला आहे. दुसऱ्याचं काय घ्यायचं नाही? संपत्ती घ्यायची नाही, धन घ्यायचं नाही आणि दुसऱ्याचं स्वातंत्र्य घ्यायचं नाही. हे आपल्याला तिसऱ्या नियमात सांगितलंय. आता तुम्हाला सम-, समजलं, दुसऱ्याची संपत्ती खेचण्यातच घेण्यातच वर्ल्ड वॉर झालं, वर्ल्ड वॉर. आता एवढे याच्यापेक्षा मोठं उदाहरण काय देऊ तुम्हाला मी? बाकीचे वॉर तर भरपूर होतात, बांधावरून आपले वॉर भरपूर होतात छोट्या छोट्या. अरे किती वर्ष जगणार आहे तू आणि ते बांध काय घेऊन जाणार आहे? आणि किती अशी बांध कोरायचं म्हणजे एक फुटात किती असं काय धन धान्य छिपलेलं आहे. त्याच्यापेक्षा जर पाऊस आला तर पावसाने पाऊस पाणी इकडचं तिकडं जातं. तुझ्या ज्या शेतातले जे काय विटॅमिन्स मिनरल्स जे लागतात, मिनरल्स वगैरे त्या उगण्यासाठी, ते वाहून जातात. तो जो लेअर आहे ना वरचा, वरचे दोन लेअर आहेत ना मातीचे, ते भरपूर महत्वाचे आहेत. जर जमीन चांगली तिचा पोत ठेवायचा असेल तर बघा. त्यामुळे बांध कमी करून तुम्ही चांगलं नाही करत, वाईट करताय. ओके, हे झालं एक. आणि आता एक पद्धत निघाली बघा, तुम्हाला सांगतो काय माहिती आहे. हा, अजून एक, आपल्याला कायम दुसऱ्याच्या ताटातलंच चांगलं वाटतं किंवा दुसऱ्याकडं असलेली वस्तूच चांगली वाटते. बऱ्याचशा गोष्टी ज्या आपल्याला दुसऱ्याच्या आवडतात आपल्या सोडून. आता तुम्ही विचारणार, सर मग असं का होतं ते सांगा. सांगतो असं का होतं. आपलं हे जे माइंड आहे ना, माइंड, नटोरियस माइंड, माइंड बोलतो मी काय तुम्हाला, मन म्हणजे माइंड सिक्स नॉवेल्टी, त्याला कायम नवीन नवीन गोष्टी लागतात. दररोज तीस तीस गोष्ट दिली तर जमत नाही बघा, त्याला नवीन नवीन गोष्टी लागतात. साधी म्हण पडली आहे त्याच्यामुळं. ओके, आता थोडे आगी शब्दाकडे लक्ष देऊ नका. घर की मुर्गी दाल बराबर, बरोबर. म्हणजे रोज जरी म्हणजे घरी मुर्गी जरी बनवली तरी ते डाळीसारखीच लागते आपल्याला. ही म्हण आहे. ओके, मुर्गी खायची नाही आपल्याला, मी तर मारकळी आहे, शिव शिव. <laughs> हा, पण या म्हणीतून काय घ्यायचंय आपल्याला की रोज रोज जर आपल्याला तीच गोष्ट भेटली तर आपल्या मनाला आवडत नाही. आपल्याला नवीन नवीन म्हणजे माइंड सिक्स नॉवेल्टी, कायम नवीन नवीन गोष्टी लागतात. नवीन नवीन गोष्टी ट्राय करायला जाम मजा येते, बरोबर ना. नवीन नवीन गोष्टी ऐकायला, जशा मी सांगतोय तुम्हाला रोज रोज नवीन नवीन गोष्टी, भरपूर मजा येते. म्हणजे आपल्या माइंडला ते माइंडचं ते खाद्य आहे, लक्षात घ्या. म्हणूनच आपल्याला दुसऱ्याच्या ताटातलं, दुसऱ्याच्या घरातलं अजून काय काय आवडतं.
ओके, आणखी जास्त उदाहरणं देत नाही, तुम्ही समजून घ्या काय काय आवडतं आपल्याला दुसऱ्याचं. स्वतःचं सोडून दुसऱ्याचं सगळं आवडतं. त्याचं कारणच हे की आपल्याला नवीन नवीन गोष्टी लागतात. हा, आता ह्या माइंडच्या नादी लागायचं, तुम्हाला सांगितलं इंद्रियांच्या मागे लागायचं नाहीये. आणि हा माइंड आहे, मन आहे, इंद्रियांचा स्वामी आहे आणि त्याच्यावरती आत्मा आहे, त्याच्यामुळे याच्या नादी लागू नका इंद्रियांच्या. हे तुम्हाला कुठंच घेऊन जाणार नाही, खड्ड्यात घेऊन जाणार आहेत इंद्रिय. काही असो, कुठली एखादी वाईट सवय, सगळ्याच वाईट सवयी असो, ह्या इंद्रियांना आपण फीड करतो म्हणूनच लागतात. ओके, सवयी कशा लागतात याचा एक डिटेल व्हिडिओ पण बनवला मी, तो बघून घ्या. हा, आता आणखी एक एक प्रचलन आहे बघा समाजामध्ये, खूप चुकीचं आहे ते. म्हणजे चावडीवर, आता पहिलं चावडी बोलायचे, किंवा कट्ट्यावर किंवा चहाच्या ठिकाणी एकत्र मित्र भेटतात आणि काय गप्पा चालू होतात माहिती का? ऐ तुला एक गोष्ट सांगतो इकडे, काय? अरे मी त्याला हे असं असं करून कस एकदम गंडवलं. म्हणजे किती प्राईड वाटतं एखाद्याला गंडवणं, म्हणजे त्याला वेड्यात काढलं, ओके, फसवलं, त्याच्यात प्राईड वाटते की प्राईडनी सांगतो ग्रुपला बाबा हे, आणि हसतात सगळे <laughs> कसं गंडवलं त्याला, वेड्यात काढलं. म्हणजे दुसऱ्याला वेड्यात काढणं, दुसऱ्याला फसवणं, याच्यात प्राईड निर्माण झाली आहे. अरे काय चाललोय कुठं आपण, आपल्याला सांगतायत काय नियम, महत्वाचा नियम आहे बघा. दुसऱ्याची संपत्ती आणि दुसऱ्याचं स्वातंत्र्य घ्यायचं नाहीये बघा, आणि तेच अशांतीचं कारण आहे, ते लिहिलंय खाली शेवटी. हे जर जर नाही केलं, हा तिसरा नियम पाळायचा आहे आपल्याला जर अध्यात्माच्या मार्गावर जायचंय तर, लक्षात घ्या. त्याच्यामुळे कोणाला गंडवायचा प्रयत्न करू नका, तो अशांतीचा मार्ग आहे हा. आणि सगळ्यात महत्वाचं गोष्ट सांगतो तुम्हाला, वाईट सवयी. हेच प्रश्न विचारला होता मी तुम्हाला पहिल्यांदा. वाईट सवय लागण्याचं कारण मूळच हे. काय मूळ आहे? एखाद्याला गंडवलं, कमी कष्टात जर जो पैसा आला, दोन नंबर बोलतो आपण त्याला, कमी कष्टात येणारा पैसा जर आला कमी कष्टात, तर स्वतः विचार करा की एखादा कमी कष्टात आलेला पैशाचा वापर तुम्ही कसा केलाय. मी लिहून देतो तुम्हाला की आपण नेहमी, आपलं मन नेहमी, अरे जाऊ दे कुठं कष्ट करून आलाय, जाऊ दे पोराला देतो जास्त पैसा. तुम्हाला सांगितलं पोराला वाईट सवय लावण्याचं कारणच आपण आहे, जास्त पैसा देतो त्यांच्या हातात. अरे आपणच पार्ट्या देतो, चल पार्टी करू, काय चाललंय काय. म्हणजे इझी मनी जो आला तो इझी मनी फक्त ना फक्त वाईट सवय लावतो, एवढं लक्षात घ्या. मोठं कारण आहे, सगळ्यात मोठं कारण आहे वाईट सवय लागण्याचं. म्हणूनच जे दोन नंबर बिझनेस करतात बघा, ते कधी एकदम धुतल्या तांदळाचे नसतात, त्यांच्या सवयी कायम वाईट असतात आणि वाईट सवयी शेवटी त्यांना त्यांच्या कर्माचं फळ देतात बघा.
समजून घ्या, मोठा संदेश आहे. ह्या वाईट सवयी त्यांची पुढची पिढी बर्बाद करून टाकतात. त्यामुळे लक्षात घ्या की दुसऱ्याच्या धनावर आणि दुसऱ्याच्या कशावर, स्वातंत्र्यावर कधीच गदा आणू नका. हाच नियम आहे. अरे स्वतः मेहनतीने कमवा आणि त्याची आनंद घ्या, उपभोग घ्या. जसं सांगितलं आपल्याला उपभोग घ्यायला मुभा आहे आपल्याला, जर आपण याच्यात आहोत तर, कुटुंब व्यवस्थित आहोत. ब्रह्मचार्याला नाही बरं का. <laughs> हा दुसरं पण आहे, आपण कुटुंब अवस्थेत असून पण ब्रह्मचारी होऊ शकतो काही काळानंतर, ते आपण नंतर बघू त्याच्यावर. ब्रह्मचारीचा जो अर्थ आहे तो भरपूर चुकीचा काढला जातो, तो पण आपण नंतर बघू. त्याच्यामुळे हा तिसरा नियम एवढाच लक्षात ठेवा की दुसऱ्याच्या धनावर आणि दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर कधीच गदा आणू नका. ती जर आणली नाही तर तुम्ही स्वतः सुखी राहणार आहे बघा, तुम्हाला वाईट सवय लागणार नाहीये. सगळ्यात महत्वाचं आहे, जर मेहनतीचा असेल तर माणूस हजार वेळा विचार करतो चुकीच्या ठिकाणी पैसा खर्च करण्यात. मेहनतीचा नसेल तर उडवतो. भरपूर <laughs> बऱ्याचशा गोष्टी आहेत आपण ऐकलेल्या, पेपरमध्ये वाचलेल्या, की काय नाव विसरलो मी त्याचं, दाऊद की कोणीतरी एका रात्रीत काहीतरी दोन करोड रुपये उडवले. वीस वर्षा तीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. काय चाललंय काय हे सगळं वाईट ज्या सवयी, पैसे उडवणं, इझी मनी आलेला इझी उडवणं, त्याच्या सवयी चुकीच्या होऊन जातात आणि तो माणूस राहत नाही बघा. लवकरच त्याचं राक्षसात रूपांतर होतं, माणूस राहत नाही. वेदांचा किंवा मनुस्मृतीचा संदेश आहे, मनुर्भव, मनुष्य बना, मनुष्यत्व सोडू नका. जसा अरे प्राणी सोडत नाहीये प्राणीत्व, ते सुद्धा एक दुसऱ्याला मदत करतात वेळा, म्हणजे कायमच मदत करतात. आपण प्राणी तरी राहिलोय का, थोडासा एवढा विचार करा. ह्या तिसऱ्या नियमाचा नक्की पालन करा, बघा आयुष्य भरपूर सुखी होईल बघा. दुसऱ्याच्या याच्यावर डोळा ठेवूच नका, मेहनतीने कमवा आणि हेच आपल्या मुलांना शिकवा. ओके, बघा जमतंय का आपल्या पुढीला चांगले, पुढच्या पिढीला चांगलं शिक्षण द्यायला. ओके, नमस्कार.